कुंभराशी अमावस्या येईपर्यंत तुमच्या आयुष्यात येणार भूकंप, लवकरच बघून घ्या, नाहीतर पुन्हा रडत बसावे लागेल. कुंभ राशींच्या लोकांसाठी 2025 मे महिना, या मे महिन्यात या राशीवाल्यांसाठी जे नशिबात लिहिलं आहे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि या व्हिडिओमध्ये त्यानिमित्ताने 6 अशा गोष्टी सांगणार आहे, त्या ऐकण्यासाठी तुम्ही तयार राहा. तसेच कुंभ राशींच्या लोकांसाठी जी साडेसाती चालू होती तिचा अंतिम टप्प्याचे विश्लेषण तुम्हाला आज मी देणार आहे. कारण साडेसाती म्हटलं की प्रत्येकाच्या अंगावर काटा येतो. कारण साडेसातीत तुम्ही काहीही करा, कितीही पैसे कमवा, तुमचे पैसे घरात टिकत नाहीत. चांगली गोष्ट करण्यासाठी जातात तेव्हा काही ना काही अडथळा येत असतो. साडेसातीमुळे कुंभ राशींच्या लोकांसाठी अनेक अडचणी येऊ शकतात. या काळात शारीरिक, आर्थिक आणि मानसिक त्रास होण्याची दाट शक्यता असते. कशातही मन लागत नाही, कशातसुद्धा यश येत नाही. त्यामुळे ही 7.5 वर्ष कसे सांगतात, कसे जातात हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि साडेसाती संपल्यानंतर तुमचे जीवन मोठे बदल घडतील. जीवनामध्ये तुमच्या आयुष्याला एक वेगळेच वळण येईल, एक वेगळी दिशा येईल. 2025 हे वर्ष कुंभ राशीसाठी देवकृपेचा संगम आहे. नशिबात लिहिलेलं कोणीही पुसून टाकू शकत नाही आणि तुमच्या नशिबात काय लिहिलेलं आहे, कोणत्या गोष्टी घडणार नाहीत त्या आज बघून घ्या, म्हणजे तुम्ही सतर्क व्हाल. तर कुंभ राशी 2025मध्ये अंतिम टप्प्याचे चमत्कार घडणार आहेत. कुंभ राशीवर साडेसातीचा दुसरा टप्पा 24 जानेवारी 2023 पासून सुरू झाला होता आणि 3 जून 2027 पर्यंत चालू राहील. 29 मार्च 2025 रोजी मीन राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे कुंभ राशीला साडेसातीचा तिसरा आणि अंतिम टप्पा सुरू होईल, जो 3 जून 2027 पर्यंत असेल. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की शनी हा कुंभ राशीचा स्वामी आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांवर शनीची नेहमी कृपा राहते. त्यामुळे शनी या राशीच्या लोकांना त्रास देत नाही, तर या राशीच्या लोकांना शनी संघर्ष करायला लावतो, धार्मिक कार्यात गुंतवतो. त्यानंतर या राशींच्या लोकांना शनी लाभ देतो. कुंभ राशींच्या जातकांनो, शनीची साडेसातीचा शेवटचा टप्पा आहे आणि हा टप्पा तुमची परीक्षेचा आहे, पण यशाचाही आहे. जेव्हा शनी कर्माचा संपूर्ण फळ देतो तेव्हा तुमच्या मागची साडेसाती शेवट होईल. मंडळी, या काळात कुंभ राशीच्या लोकांचे धन, आरोग्य, संपत्ती, प्रतिष्ठा मिळवून देण्याची वेळ येते. त्यामुळे 2025मध्ये असे काही चमत्कार घडतील की तुमच्या कौटुंबिक नातेसंबंधात आर्थिक धनवृद्धी तसेच तुमच्या जुन्या गुंतवणुकीतून वारसा हक्काची संपत्तीमधून किंवा अचानक मिळालेल्या संपत्तीमधून मोठ्या आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तसेच कुंभ राशींच्या लोकांसाठी 2025 हे अतिशय भाग्यवान वर्ष आहे, कारण कुंभ राशींच्या लोकांना जुन्या प्रॉपर्टीच्या व्यवहारात यश येईल. कोर्ट कचेरीतील केस जिंकतील. त्यांनी केलेल्या भागीदारीतून मोठे उत्पन्न येईल. तुम्ही आजाराने ग्रस्त असाल तर तुम्हाला आजारापासून बरे व्हाल. तुम्हाला नातेवाईक शेजारचे त्रास देत असतील तर पुढे ते तुमच्या शरीरप्रमाणे वागतील. पण मंडळी, तुम्ही सांगितले ना, तो शनी तुम्हाला त्रास देत नाही तर तुमची परीक्षा घेतो. त्यासाठी आपण काय काळजी घ्यायची आहे तर प्रथमतः आपण करणारे व्यवहार नीट कायदेशीररित्या तपासून पहा आणि पैशाचे व्यवहार जेणेकरून विश्वास न ठेवता करू नका, कारण तुम्ही कोणावरही विश्वास ठेवला तरी विश्वासघात होण्याची दाट शक्यता असते. दुसरी घटना, तुम्ही सरकारी नोकरी करत असाल किंवा खाजगी करत असाल तरी तुम्हाला मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात एक आनंदाची बातमी मिळेल, कारण मे 2025 हा राशीच्या लोकांसाठी म्हणजेच कुंभ राशीच्या लोकांसाठी अतिशय चांगला योग घडून आलेला आहे. त्यामुळे सरकारी नोकरीतील स्थिरता किंवा विदेशातील नवीन संधी मिळू शकते. खास करून तुम्हाला तुमच्याच कार्यक्षेत्रातील वरच्या पदासाठी जाण्यासाठी फायदा होईल. तुमच्या कामात प्रामाणिक, नम्रपणे संयम ठेवा, वरिष्ठांशी व्यवस्थित वागा, त्यामुळे तुम्हाला यश नक्की मिळेल. तिसरी घटना आहे ती म्हणजे नातेसंबंधातील बदल. ज्या लोकांना कौटुंबिक सुख, विवाह, संतती यासाठी अडचणींना सामोरे जावे लागत असेल तर त्यांचे आता दिवस बदलणार आहेत, कारण त्यांनासुद्धा संतती प्राप्ती होईल किंवा ज्या वधूवराची लग्नाची इच्छा आहे त्यांच्यासाठी वेगवेगळी नवीन स्थळे येतील. तसेच कुंभ राशीच्या लोकांचं विवाह होण्याची दाट शक्यता आहे, कारण कुंभ राशीमध्ये शुभमुहूर्त 2025मध्ये तयार होत आहे. गुरु वृषभ राशीत गेल्यावर मे 2025 सप्तम भावात प्रभाव टाकेल. अशा वेळी हे विवाह, संपत्तीचे सुख आणि घरातील सौख्याचे दार उघडतील. त्यामुळे श्रावण, भाद्रपद आणि माघ या महिन्यात व्यवहाराचे योग बनतील, कारण शनी द्वितीय भावातून प्रभाव टाकतो, त्यामुळे तुमच्या बोलण्याची ताकद वाढेल. कुंभ राशीच्या लोकांना सामाजिक कामात यश मिळणार आहे. राजकारणात प्रवेशाची शक्यता जास्त आहे. ज्यांना सामाजिक जीवनात यशस्वी व्हायचं त्यांनासुद्धा यश मिळेल. ज्यांचे लेखन, पत्रकारिता किंवा वक्तृत्व क्षेत्र हे आहे त्यांनासुद्धा प्रसिद्धी मिळेल. त्यांच्या वागण्यावर संयम ठेवा. चुकीचे वागाल किंवा बोलाल तर शनीचा दंड होईल. लोकांना मदत करा आणि लोकांशी प्रामाणिक राहा. सामाजिक उपक्रमात सामील व्हा. तसेच पुढील घटना म्हणजे आध्यात्मिक उन्नती म्हणजे आणि आत्मिक शांती. शनीच्या प्रभावामुळे मनात वैराग्याचा भाव निर्माण होतो. तुम्हाला मानसिक ताण तणाव असेल तर हीच आधार अध्यात्माकडे वळण्याची वेळ असते. त्यामुळे तुम्ही तीर्थयात्रा, ध्यानधारणा, योग यामध्ये रस वाढवा.
तसेच तुम्ही पंढरपूर, तुळजापूर असे तुमचे कुलदैवत आणि तुम्ही मांडणाऱ्या देवाकडे तुमची यात्रा घडण्याचा योग आहे, तर जरूर जा. ज्यामुळे वर सांगितल्याप्रमाणे साडेसातीचा शेवटचा टप्पा 2025 ते 2027 आहे आणि त्याचे फायदे तुम्हाला मिळतील. तुम्हाला कठोर परिश्रमाचे फळेही देखील मिळतील. तणाव कमी होईल, मानसिक शांती वाढेल. अशा प्रकारे 3 जून 2027 शनीची साडेसाती चालू राहील. अशा प्रकारे हा व्हिडिओ मधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.